हिवाळा म्हटलं की ताजे ताजे लालबुंद गोडसर अशी गाजर मुबलक प्रमाणात मार्केटमध्ये उपलब्ध असतात. आज आपण सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारा, घरातील प्रत्येक सदस्याला आवडणारा हिवाळा स्पेशल गाजर हलवा तयार करून घेणार आहोत. यासाठी अर्धा किलो मी गाजर येथे घेतली आहे. गाजर स्वच्छ घेऊन स्वच्छ धुवून घेऊन त्यानंतर त्याची साल काढून संपूर्ण गाजर किसून घेतलेली आहे. किसताना मी इथे किसणीचा जो जाड भाग आहे त्याने संपूर्ण गाजर किसून घेतली आहे. यानंतर कढईमध्ये लहान चमच्याने तीन चमचे साजूक तूप घेऊया. साजूक तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये मी काजू आणि बदाम यांचे काप करून ते तळून घेणार आहे. काजू आणि बदाम यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हे तळून घेऊया. तळल्यामुळे हलव्यामध्ये यांची चव अतिशय छान लागते, खाताना ते छान कडक असे जाणवतात. तळून घेतलेले काजू बदाम आपण साईडला काढून घेतले आहे आणि राहिलेल्या साजूक तुपामध्ये आपण किसून घेतलेली जी गाजर आहे ती घालूया. ही गाजर आपण तुपामध्ये तीन ते चार मिनिटांसाठी परतून घेऊया. गाजर तुपामध्ये परतली की हलवा खायला छान लागतो, त्याची टेस्ट छान लागते. या पद्धतीने मंद गॅसवर आपण संपूर्ण गाजराचा जो किस आहे तो साजूक तुपामध्ये परतून घेतला आहे. यामध्ये आता आपण अर्धा किलो गाजरसाठी पाव लिटर म्हणजेच अडीचशे एम एल दूध घालूया. दूध घालताना ते गरम करून थंड करून घेतलं तरीही चालेल किंवा मग गरम दूध घातलं तरीही चालेल. गाजरामध्ये मुळात पाण्याचा अंश असतो, त्यामुळे येथे दुधाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. म्हणजेच अर्धा किलो गाजर असेल तर त्यासाठी अडीचशे एम एल दूध हे योग्य प्रमाण आहे. दुधामध्ये हा गाजराचा जो किस आहे तो आपण शिजवून घेणार आहोत. शिजवताना गॅस अगदी मंद ठेवून याला वाफेमध्ये शिजवून घेऊया. हे शिजण्यासाठी किमान पंधरा ते वीस मिनटं मला इथे लागलेले होते. गॅस अगदी मंद ठेवून दुधामध्ये गाजराचा किस शिजला की तो छान असा मऊसूद शिजला जातो. येथे मी थोड्या वेळाने ताट साईडला करून गाजरचा हलवा जो आहे तो हलवून घेतलेला आहे. यात अजून दुधाचं प्रमाण आहे म्हणून आपण पुन्हा याला पाच ते सात मिनटं वाफ काढून घेऊया. संपूर्ण दूध आटेपर्यंत आपण मंद गॅसवर दुधात गाजराचा किस शिजून घेणार आहोत.
सात ते आठ मिनिटांनंतर यातील जे दूध आहे ते संपूर्ण आटलं आहे आणि गाजराचा जो किस आहे तो देखील मऊसूत असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण शंभर ग्रॅम किंवा मग एक छोटी वाटी भरून साखर घालूया. गाजर मुळात गोड असल्याकारणाने येथे साखरेचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. अर्धा किलो गाजरसाठी शंभर ग्रॅम साखर अगदी योग्य प्रमाण आहे. यानंतर मध्यम गॅसवर आपण साखरेचं पाणी तयार करून घेऊया. साखर वितळली की यामध्ये आपण लहान चमच्याने चार चमचे मिल्क पावडर घालणार आहोत. साखर घातल्यानंतर गाजराचा हलवा झाकून ठेवायची मुळीच गरज नाही, कारण की दुधामध्ये आपण छान किस मऊसूत असा शिजवून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये चार ते पाच विलायची पूड आणि तळून घेतलेले काजू आणि बदामचे काप घालूया. मध्यम गॅसवर संपूर्ण साखरेचं पाणी आटेल इथपर्यंत आपण हा हलवा शिजवून घेतलेला आहे. छान चविष्ट, पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल असा हा गाजराचा हलवा आपला तयार झालेला आहे. येथे आपण मिल्क पावडर वापरली आहे, त्यामुळे या गाजराच्या हलव्याची चव अधिकच वाढते. ज्यांच्या कोणाकडे खवा नसेल त्यांना मिल्क पावडर हा एक चांगला पर्याय आहे. झटपट तयार होणारा सोप्या पद्धतीचा गाजर हलवा तयार आहे. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि ही गाजर हलव्याची रेसिपी ट्राय करायला विसरू नका.